नमस्कार, Ayodhya's Kitchen मध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज मी फ्रेंच फ़्रिएस रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. चला तर मग लगेच सुरुवात करूया. इथे मी 3 बटाटे घेतले आहेत. आपण त्याच्यावरचे साल काढून घेऊया आणि छोटे छोटे काप करून घेऊया. मोठे करायचे नाही, छोटेच करायचे, कारण का की मध्ये कच्चे राहतील ना, म्हणून छोटे करायचे. इथे मी फ्रेंच फ्राईजच्या आकाराचे बटाटे कापून घेतले. इथे मी सगळे बटाट्याचे काप पाण्यात टाकून घेतले, कारण का की आपले बटाटे काळे पडू नये म्हणून. इथे मी पाणी टोपात उकळायला ठेवलेलं, चवीपुरतं मीठ घालूया आणि हे आपले सगळे बटाट्याचे काप 5 मिनिटं आपल्याला वाफलून घेऊया. इथे आपले बटाट्याचे काप वाफलून झाले. 5च मिनिटं वाफलायचे, जास्त वाफलले तर त्याचे तुकडे होऊ शकतात. हे सगळे बटाट्याचे काप आपण टिश्यू पेपरने पुसून घेऊया. सगळे बटाट्याचे काप सुकवून घेतले, त्याच्यात 2 चमचे मक्याचं पीठ घालून छान मिक्स करून घ्यायचं. इथे छान बटाट्याचे काप मिक्स झाले. आपण कढईत तेल तापत ठेवलंय, तर ते तळून घेऊया. इथे आपले फ्रेंच फ़्रिएस एकदम मस्त कुरकुरीत तळून झाले, काढून घेऊया. अशा प्रकारे माझे फ्रेंच फ़्रिएस बनवून तयार आहेत. तुम्ही नक्की बनवून बघा, हे मुलांना खूप आवडतात. बाहेरून आणण्यापेक्षा घरी खूप चविष्ट होतात. ही आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.